श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन महत्त्वपूर्ण आणि फायद्याच्या अशा व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन असा व्हिडिओ घेऊन आली बरं का. कारण आपण लग्न कार्यासाठी किंवा गावाला जातो तेव्हा आपण बॅग नेतो आणि त्या बॅगमध्ये आपण आपल्या भरपूर अशा साड्या घेऊन जातो. पण बॅगमध्ये आपण कमी जागेमध्ये, बॅग जर छोटी असेल तर त्या छोट्या बॅगमध्ये आपण जास्तीत जास्त साड्या कशा नेऊ शकतो. बऱ्याच ताईंच्या भरपूर साड्या असतात आणि त्या साड्या त्या बॅगमध्ये मावत नाहीत. तर साडीची घडी जर व्यवस्थित घातली तर अगदी कमी जागेमध्ये व्यवस्थित अशा जास्त साड्या नक्कीच बसू शकतात. तर इथं सर्वात आधी एक घडी तुम्हाला मी साडीची करून दाखवते. साडीची ना उजव्या बाजूने व म्हणजेच वरच्या बाजूने दोनदा साडीची घडी फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर शेवटी साडीची जी जेवढी साडी शिल्लक आहे तर ती साडी ना जास्त ठेवायची आणि त्यानंतर साडीचे तीन ते चार पदर सोडून ह्याच्यामध्ये ज्या बाजूने आपण साडी फोल्ड करून आणली ती साडी याच्यामध्ये व्यवस्थित अशी खवून घ्यायची, व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची. बघा, तर ही साडीची एकदम छान अशी पॉकेट घडी इथं तयार झालेली आहे. बऱ्याच ताईंना माहीत असेल, काही ताईंना माहीत नसेल. तर अशी ही साडीची घडी जर नेली तर अगदी अशीच व्यवस्थित घडी राहते, साडी उचक पाचक होत नाही बॅगेमध्ये पण. आणि त्यानंतर ना साडीवरचा जो काही ब्लाऊज असेल, आता लग्न कार्याच्या ठिकाणी जाताना काय होतं की साडी एकीकडं ब्लाऊज एकीकडं पेटीकोट एकीकडं ठेवला तर सापडायला खूप वेळ लागतो. तर तुम्ही ब्लाऊजची जर घडी व्यवस्थित केली ना आणि शिव साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे तोच ब्लाऊज तुम्ही जर त्याच साडीमध्ये म्हणजे ज्या त्या साडीवरचा ब्लाऊज ज्या त्या साडीमध्येच ठेवला ना तर तुम्हाला ऐनवेळी जास्त उचक पाचक करण्याची गरज पडणार नाही. त्याच साडीमध्ये ह्या ब्लाऊज आपण ठेवून देणार आहोत इथं, म्हणजे व्यवस्थित एका ठिकाणी राहतो, जास्त शोधण्याची गरज पडत नाही. आणि लग्न कार्यामध्ये खूप घाई असते, ऐनवेळी ना ब्लाऊज कुठं खाली गेलाय की वर पडलाय बॅगमध्ये खूप शोधायला वेळ लागतो. तर व्यवस्थित असा ब्लाऊज राहतो, ब्लाऊजसुद्धा बाहेर येणार नाही ह्या साडीमधून. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगते, म्हणजे बॅग मोठी असणार तर तुम्ही अशी मोठी रुंद साडीची घडी करू शकता. आता इथं बघू शकता ही माझी मोठी बॅग आहे, तर एका साईडला एक साडी अशी मोठी रुंद घडी बसू शकते आणि याच्या साईडला अजून एक साडी बसू शकते. इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे साडी शेजारी साडी अशी व्यवस्थित एक साडी चांगली बसू शकते आणि रुंद घड्या तयार केल्यात मी ह्या. म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवत आहे, जर तुमच्याकडे मोठी बॅग असेल तर.
तर इथं दोन घड्या म्हणजे दोन साड्या एका टायमाला बसतात एका थरामध्ये. आणि त्यानंतर ना साडीवरचा जो काही पेटीकोट आहे, परकर आहे आपल्याकडं, त्या परकरची सुद्धा घडी करून मी तुम्हाला दाखवते इथं. म्हणजे साडीवरचा पेटीकोट पण शो तुम्हाला शोधण्याची जास्त गरज पडणार नाही. तर त्यासाठी साडीवरचा जो काही पेटीकोट असेल तुमचा मॅचिंगचा किंवा बिना मॅचिंग पेटीकोट असेल ना, तर त्याची परकरची घडी व्यवस्थित करायची. कुठेही परकरला घड्या पडल्या नाही पाहिजे, अशी व्यवस्थित अशी चार पदरी परकरची घडी करून घ्यायची. म्हणजे एकावरती एक अशी छान अशा प्लेट याच्या आल्या पाहिजेत बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर ना पेटीकोट नाडीच्या बाजूने एकदा फोल्ड करून घ्यायचा आणि त्यानंतर ना काठाच्या बाजूने एकदा फोल्ड करून घ्यायचा. आता माझा हा ना वापरलेला परकर आहे, त्यामुळे याला घड्या जास्त दिसतात. तर इथं बघू शकता नाडीच्या बाजूने जिकडून आपण फोल्ड केलं होतं ना, त्यानंतर ना डाव्या बाजूने म्हणजेच काठाच्या परकरच्या काठाच्या बाजूने इकडून त्यामध्ये आपण नाडीची बाजू याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायची. बघू शकता इथं पेटीकोट छान असा फोल्ड पण झालेला आहे आपला आणि याची घडी पण व्यवस्थित झाली, चापून चोपून बारीक घडी झाली की नाही. आणि सेपरेट परकर ठेवला ना तर जागा जादा लागते. मग त्यासाठी काय करायचं की जे साडीवरचा ब्लाऊज आपण म्हणजे मगाशी ज्या साडीमध्ये आपण शिवलेला त्यावरचा ब्लाऊज पण साडीमध्येच ठेवला होता ना, त्या साईडला आहे ना ह्या साडीवरचा जो काही परकर पेटीकोट आहे ना तो आपण त्या साडीमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे लग्न कार्याच्या ठिकाणी ना बॅगमध्ये आपण ह्या अशा जेव्हा आपण साड्या घेऊन जातो ना ते जास्त शोधण्याची गरज पडत नाही, फक्त साडीची साडीच वर घेतली ना काढून तर त्याच्यामध्ये त्यावरचा ब्लाऊज आणि परकर मिळून जातो आपल्याला. तर इथं बघू शकता ह्या रुंद बॅगेमध्ये ना एका टायमाला दोन साड्या म्हणजे एका थरासाठी दोन साड्या बसतात रुंद घडी, मोठी बॅग आहे म्हणून. त्यानंतर मी तर तुम्हाला दाखवते, जर तुमच्याकडे ना जास्त जागा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की परकर त्याच्यात एकत्र नको ठेवायला, ब्लाऊजसुद्धा नको त्यात ठेवायला, तर मग तुम्ही एका साईडला साड्या ठेवून त्याच्या शेजारी असे परकर ठेवू शकता पेटीकोट, आणि त्याच्या शेजारी एकाच साईडला तुम्ही साडीवरचे शिवलेले जे काही ब्लाऊज आहेत तुम्ही ते एका साईडला ठेवू शकता. यामुळे पण तुम्हाला काय मदत होईल की व्यवस्थित टापटीप पण दिसन आणि त्यानंतर ना तुम्हाला परकर पेटीकोट एका साईडला तुम्हाला मिळून जातील. किंवा तुम्हाला मी आधीची पद्धत दाखवली तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता त्यानंतर तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते. जर तुमची बॅग छोटी असेल आणि तुम्हाला साडीची घडी बारीक करायची असेल तर आहे ना अशी चपटी फोल्ड करत आणायची आणि त्यानंतर शेवटचे काठ रुंद ठेवायचे थोडे, त्या साईडने थोडीशी मोठी बाजू ठेवायची. ज्या साईडने आपण प म्हणजे चपटी किंवा फोल्ड करत आलो ना साडी, तिकडून आहे ना फोल्ड केलेली बाजू ह्याच्या काठामध्ये व्यवस्थित अशी म्हणजे व्यवस्थित अशी लावून घ्यायची. पॉकेट घडी साडीची तयार करायची. पण पहिल्यापेक्षा पहिली सा आपली घडी रुंद होती, आता बघू शकता किती चपटी आणि लंबोळ्या आकाराची आणि खूपच बारीक अशी साडीची इथं घडी तयार झालेली आहे. आता ही देखील साडीची घडी मी तुम्हाला ना बॅगेमध्ये बसवून दाखवते किंवा ही साडीची घडी ठेवून दाखवते की तुम्ही बघू शकता इथं पहिल्या आपल्या ह्याच बॅगेमध्ये ना रुंद घडी केली तर फक्त दोनच साड्या बसत होत्या एका थराला.
म्हणजे एकाच वेळेस दोन बॅ साड्या बसत होत्या बॅगमध्ये. आणि आता बघू शकता तुम्ही इथं जर थोडीशी अजून चपटी घडी केली ना साडीची तर काय होतंय की एकाच वेळेस तीन साड्या इथं बॅगेमध्ये मावत्यात, म्हणजे बसत्यात, बघू शकता एकाच लाईनीमध्ये. आणि तुम्हाला अजून सांगते, ह्याच पद्धतीने तुम्ही ह्याच साड्यावरती साड्या ठेवून अशा ह्या साड्या याच्यामध्ये बॅगेमध्ये ठेवू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या थराला तुम्ही इथं साडीवरचे जे काही पेटीकोट आहे किंवा ब्लाऊज आहे शिवलेले तुम्ही ते याच साडीमध्ये ठेवू शकता. आणि जो काही बॅगेमध्ये बेल्ट असेल लावलेला म्हणजे the the याच्यामध्ये दिलेला असेल तर तो बेल्ट इथं लावून घ्यायचा. बघू शकता याप्रमाणे सुद्धा तुम्ही अशा ह्या साड्यांची घडी करू शकता किंवा ह्या चपट्या जी आपण चपटी घडी केली आहे साड्यांची याच्यामध्ये सुद्धा तुम्ही शिवलेला ब्लाऊज ह्याच्यामध्येच ठेवून देऊ शकता साडीच्या घडीमध्येच. आता त्यानंतर ना आपण जिकडून पण गावावरून आल्यानंतर किंवा लग्नावरून आल्यानंतर जी काही बॅग आहे ना ती बॅगेवरती खूप धूळ बसते. आपण तिला धुवून वगैरे ठेवतो, पण बॅगेचं कवर जर आपण दुकानामध्ये रेडीमेड घ्यायला गेलो तर खूपच महाग आहे, दीडशे ते दोनशे रुपये सहज मोजावे लागतात. तर असंही महागडं कवर न घेता बॅगेवरती धूळ बसू नये आणि बॅग पण व्यवस्थित राहावी यासाठी काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जो काही जुना परकर असेल तुम्ही वापरत नस आणि इथं बघू शकता मी जुना परकर घेतलेला आहे आणि जी परकरची नाडीची बाजू आहे ना तर ती नाडीची बाजू पूर्ण अशी बंद करून घ्यायची आपण, म्हणजे जेवढी पण परकरची नाडी आहे ना तिकडून आपण गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे ती बाजू आपण बंद करायची आहे. तर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परकरच्या इथं म्हणजे नाडीला अशी गाठण इथं बांधून घेतलेली बघा. आणि त्यानंतर ना परकरची जी काठाची बाजू आहे ना तिकडून आपण ही बॅगमध्ये अशी घालून घ्यायची. बघू शकता तुम्ही परकरमध्ये एक साईड बंद करायची, एक साईड अशी ओपन ठेवायची, काठाचीच बाजू ओपन ठेवायची आणि अशी बरोबर पूर्ण पेटीकोट किंवा परकर आहे ना ह्या बॅ बॅगेला आपण असा व्यवस्थित याच्यामध्ये म्हणजे बॅगेच्या साईडने हा परकर व्यवस्थित असा बसवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता म्हणजे पूर्ण बॅगेला असं हे कवर होऊन जातं, याच्यावरती धूळ धूळ पण बसत नाही बघू शकता. आणि बॅग पण आपली खराब होत नाही कुठेही, धुतल्यानंतर एकदा जर तुम्ही ठेवली ना तर अगदी आहे तशीच व्यवस्थित राहते. आता तुम्हाला इथं वाटत असेल तर ह्याच्यामध्ये ना धूळ बसू शकते, इथून धूळ जाऊ शकते, तर तुम्ही याचं होल अजूनसुद्धा बारीक करू शकता. म्हणजे अजून थोडीशी याच्यामध्ये ना नाडी व्यवस्थित गाठ अजून थोडीशी याच्यामध्ये टाईट बांधू शकता. बघू शकता व्यवस्थित असं हे साडीला आपलं जुन्या पेटीकोटचा कवर झाला आहे की नाही. जुने पेटीकोट आपण फेकून देतो, टाकून देतो, तर ते टाकून न देता त्यांचा आपण असा वापर करू शकतो. आणि महागडे न दीडशे ते दोनशे रुपये बॅगेचे कवर आणण्यापेक्षा पैशांची बचत नक्कीच करू शकतो बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि याच्या आधी देखील मी तुमच्यासोबत साड्यांच्या घड्या कशा करायच्या किंवा महागड्या साड्या घ घरी कशा धुवायच्या, त्यानंतर जुन्या साड्या टाकून न देता त्यांचा कसा वापर करायचा किंवा साडींना आहे ना घरच्या घरीच बिना मशीन फॉल कसा लावायचा हे देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत छान छान असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. जर ते तू कुणाला पाहायचे असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक दिलेली आहे, खाली जाऊन नक्कीच बघू शकता. आणि हा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच महत्त्वपूर्ण आणि फायद्याचा ठरला की नाही हे देखील मला नक्कीच सांगा, कारण एकशे एक टक्का नक्कीच तुम्हाला फायद्यासाठी ठरेल. जेव्हा कधी पण तुम्ही लग्नासाठी किंवा गावाला जाताना साड्या वगैरे घेऊन तर तेव्हा तुम्हाला नक्कीच फायद्यासाठी ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्ही आताच सेव्ह करून ठेवा आणि या व्हिडिओमध्ये जेवढंही मी तुम्हाला सोप्यात सोपं आणि स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तर भविष्यामध्ये किंवा वर्तमान काळामध्ये तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. आशा करते की आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.